नमस्कार, महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींकरिता आनंदाची बातमी असणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन असे नवीन टॉपिक कव्हर करणार आहोत. ते दोन्ही टॉपिक तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत, कारण बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही, कारण त्या अपात्र ठरलेल्या आहेत आणि ज्या महिला पात्र असून सुद्धा त्या महिलांना जून हप्ता मिळालेला नाही, कारण त्यांनी खूप साऱ्या चुका केलेल्या आहेत. त्या संदर्भात पण आपण सविस्तरपणे माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पुन्हा बघायचा आहे. आणि बघा, महत्त्वाचे म्हणजे पहिलं टॉपिक आहे की केवायसी तुम्हाला करायला पाहिजे की नाही आणि केवायसी करायचं कुठे, हा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेला आहे. कारण बऱ्याच अशा साईट आहेत त्या ओपन झालेल्या आहेत आणि खूप लोक तुम्हाला कॉल करतात किंवा अशी इन्फॉर्मेशन तुमच्याकडून कलेक्ट करत आहेत आणि त्या इन्फॉर्मेशनद्वारे तुम्हाला ओ टी पी मागत आहेत आणि तुमचे बँक खाते रिकामे करत आहेत. त्या झंझटमध्ये तुम्हाला पडायचे नाही आहे. काय करायचे आहे सविस्तरपणे माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि सेकंड म्हणजे बघा, तुमचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात तुम्हाला पडताळणीकरिता एक विनंती अर्ज अंगणवाडी सेविकांकडून तुमच्या घरोघरी पाठवण्यात येणार आहे. ज्या महिला लाभार्थी आहेत त्या महिलांच्या घरोघरी अंगणवाडी सेविका डायरेक्ट तुमच्या घरी येणार आहेत आणि तुम्हाला विनंती अर्ज देणार आहेत. त्या विनंती अर्जामध्ये तुम्हाला काय लिहायचे आहे, कोणती चूक करायची नाही, त्या संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण बरेच व्हिडिओ येत आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये लिहिलं जात आहे की मला जून हप्ता मिळालेला आहे, आजच माझा जुलै हप्ता पण आलेला आहे, पण अजूनपर्यंत जुलै हप्ता कोणालाही मिळालेला नाही. कारण डायरेक्ट महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सायंकाळपर्यंत तुम्हाला जुलै हप्ता वाटप प्रक्रियेबद्दल सविस्तरपणे त्यांनी नोटीस जाहीर केलेला आहे. म्हणजेच तुम्हाला आठ तारखेलाच आठ तारखेला किंवा आठ तारखेच्या नंतर तुम्हाला जून हप्ता मिळणार, जुलै हप्ता मिळणार आहे. पण कुठेही ऑगस्ट हप्त्याबद्दल अजूनपर्यंत डिक्लेरेशन झालेला नाही, कुठे अजूनपर्यंत ऑगस्ट हप्त्याबद्दल माहिती अजूनपर्यंत अपलोड केलेली नाही. तर बघा, कोणीही फसवणुकीमध्ये मध्ये न पडता तुम्हाला बघा सविस्तरपणे माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला सविस्तरपणे माहिती ऐकून घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला कुठल्याही वेबसाईटला लिंक करायचे आहे, कुठलीही जी स्वतःची इन्फॉर्मेशन आहे ती ॲड करायची आहे. तर पहिलं म्हणजे केवायसी म्हणजे काय? केवायसी म्हणजे आपल्या स्वतःची पडताळणी किंवा आपले जी ॲड्रेस आहे त्याची पडताळणी करणे होय. आणि त्या संदर्भात आपण आपले बँक खाते आणि किंवा कोणत्याही योजनेच्या फसवणुकीमध्ये पड पडायला नाही पाहिजे आणि जो जी रक्कम आहे, जी योजनेद्वारे आपल्याला जी रक्कम मिळते ती डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्येच यावी, या संदर्भात जी केवायसी आहे ती केली जाते. तर ह्या केवायसी मध्ये बघा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र लाडकी बहीण योजना डॉट गव्हर्नमेंट डॉट इन he website Maharashtra सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजेच वेबसाईटच्या लास्टमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट डॉट इन जर दिसेल तेव्हाच ती वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे असे तुम्हाला मान्य करायचे आहे. आता बघा, ज्या वेबसाईटच्या मागे गव्हर्नमेंट डॉट इन नसेल तर ती वेबसाईट गव्हर्नमेंटची नाही. तुम्हाला कुठल्याही लिंकला टच करायचे नाही, कारण तुम्हाला बरेच कॉल येतील, बरेच मेसेजेस सुद्धा येतील किंवा कोणी असे सदस्य येतील जे तुम्हाला म्हणतील की मी तुमची केवायसी करून देतो आणि तुम्ही मला एवढे पैसे द्या, किंवा एकही पैसे न घेता ते तुमची केवायसी करण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला ओटीपी मागून तुमचे बँक खाते रिकामे करण्याच्या ते प्रयत्नात आहे. तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे अजूनपर्यंत केवायसी स्टार्ट झालेली नाही. जी वेबसाईट आहे ती मी तुम्हाला इथं सांगत आहे, त्या वेबसाईटलाच तुम्हाला लिंक करत राहायचे आहे, टच करत राहायचे आहे. आणि जेव्हा ती वेबसाईट ओपन होईल, सर्वांना माहीतच आहे, व्हिडिओ येतच राहतात आणि मी पण माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन की जेव्हाही केवायसी ओपन होईल, केवायसीची लिंक ओपन होईल, डायरेक्ट माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला लिंक व्हिडिओ दिसेल. त्याकरिता तुम्हाला डायरेक्ट चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, बऱ्याच महिलांचे फॉर्म रद्द झालेले आहेत, बऱ्याच महिलांना जून हप्ता मिळालेला नाही, कारण ज्या सात अटी होत्या त्या सात अटीमध्ये महिला बसलेल्या आहेत. आता आधीच जेव्हा योजना सुरू झाली होती त्या योजनेमध्ये सांगितलेलं होतं की जर एका घरातील एका घरातील तीन महिला असतील तर त्या अपात्र आहेत, त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सुद्धा बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेला आहे. आणि बघा, आपण बऱ्याच अशी न्यूज आली होती की एका नावातील तीन व्यक्ती, म्हणजे जसं आई असेल किंवा दोन मुली असतील, आता एका नावातील तीन व्यक्ती, तर असं नाही, एका राशन कार्डच्या तीन महिला जर असतील, एका राशन कार्डमध्ये एका राशन कार्डमध्ये तीन महिलांचे जर नाव असतील तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, फक्त दोन महिलांना लाभ मिळणार आहे. अविवाहित असो किंवा विवाहित असो, फक्त दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर फॉर्ममध्ये तुम्हाला लिहायचे आहे, विनंती अर्ज जो आहे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आलेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये आलेला नसेल, पण लवकरच तो जिल्ह्यां जिल्ह्यांमध्ये येणार आहे. आणि बघा, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहेत आणि त्या तुम्हाला विनंती अर्ज देणार आहेत. त्या विनंती अर्जामध्ये लिहिलेलं आहे की मी मी ह्या योजनेचा लाभ घेणारी लाभार्थी आहे आणि माझ्या घरातील ज्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्या महिलांचे नावं तिथं लिहायचे आहेत. आणि बघा, मग एक विनंती करायची आहे की आजपर्यंत आम्ही दोन किंवा तीन तीन किंवा चार महिला आम्ही लाभ घेत होतो, आता आम्ही त्या महिला तेवढ्या महिला लाभ घेणार नाही, फक्त दोनच महिला लाभ घेऊ. तुम्हाला ज्या महिलांना लाभ द्यायचा आहे तुमच्या घरातील, म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला किंवा तुमच्या आईला, त्या दोन महिलांचे फक्त नाव लिहायचे आहे, ती विवाहित आहे की अविवाहित आहे ते तिथं स्पष्ट करायचे आहे. नंतर तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा. बघा, तीन महिलांचे नाव लिहायचे नाही, तुम्हाला ही चूक करायची नाही. जर तुम्ही तीन महिलांचे नाव लिहिला, तुमचा फॉर्म झाला रद्द. मग तुम्हाला जून हप्त्याप्रमाणे जुलै हप्ता, ऑगस्ट हप्ता, कोणताही हप्ता मिळणार नाही, तुम्हाला पूर्णतः वगळण्यात येणार आहे. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची आहे, फक्त दोनच महिलांचे नाव लिहायचे आहे. बघा, योजनेचा लाभ हा फक्त घरातील दोनच महिलांना मिळणार आहे. आधीच नमूद केलेला होता तरी सुद्धा बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेला होता. आणि बघा, जे जुलै हप्त्याचे पैसे आहेत ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच तुम्हाला मिळणार आहेत, त्याच्या आधी तुम्हाला मिळणार नाही. जून हप्त्याबद्दल जे पडताळणीनंतर जे फॉर्म येतील तेव्हाच त्यांना जून हप्ता मिळेल. आणि होऊ शकतो की जून हप्ता आणि जुलै हप्ता आठ ऑगस्टला मिळावा अशी विनंती सर्व महिला शासनाकडे करत आहेत. जेवढेही व्हिडिओमध्ये लाईक येतात तेवढेच विनंती अर्ज स्वीकारले जात आहेत. तर लवकरात लवकर महिलांनी व्हिडिओला लाईक करायचे आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचे आहे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, कारण जेणेकरून ज्याही योजनेसंदर्भात आपण व्हिडिओ अपलोड करत असतो ते तुम्हाला वेळोवेळी मिळावं म्हणून. चला तर मग भेटूया तसेच नवीन अपडेट सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.